नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. एकाच वेळी बाळूमामा दोन लग्न समारंभात उपस्थित झाले. भाग तीन. लोक म्हणत होते, कुठलं पाणी मागतोय हा वेडा. मांडवात बोडके येणे आणि हातात भाकरी घेऊन खाणे अशुभ असतं. हा हेच करतोय. आता याला इथून हाकलून दिलं पाहिजे. याच वेळी मायप्पाची पत्नी भागीरथी मांडवात आली. तिने त्या वेड्याकडे पाहिले आणि अचानक मामांचे वाक्य तिला आठवले. मामांनी सांगितलेले वेळेचीही तिला आठवण झाली. तिला तो वेडा दुसरा तिसरा कोणी नसून ते मामाच आहेस असे जाणवले. ती तात्काळ पुढे झाले. तिने त्या वेडसर दिसणाऱ्या व्यक्तीच्या हाताला धरून त्याला घरात आणले. तिने त्याचे श्रद्धेने पाय धुतले. त्यास एका पाटावर बसवले आणि त्यांच्यासाठी जेवणाचे पान वाढले. तेव्हा ती व्यक्ती मोठ्याने हुंदका देऊन रडू लागली. विचित्र रूपात असून त्या व्यक्तीचे घरातील सर्व माणसांनी भागीरथीच्या सांगण्यावरून दर्शन घेतले. श्रद्धावान मायप्पा त्या विचित्र रूपातील माणसाला म्हणाले, बाळूमामा, आम्ही तुमची खूण चांगलीच ओळखली बरं. आता समाधानाने पोटभर जेवण करा. जेवण करताना त्या व्यक्तीच्या कशाकडेच लक्ष नव्हते असे जाणवले. त्याचवेळी भीमा आरभावी मंडपात आला. तेव्हा संताप होऊन तो व्यक्ती त्याच्या अंगावरच धावून गेला. त्यातून कसे तरी त्यांनी त्यांना सोडवण्यात आले. संध्याकाळी गोरच मुहूर्तावर हे लग्न लागले. लग्नाला बरीच माणसे आली होती. समारंभाला बाळूमामा येणार अशी वार्ता सर्वत्र पसरली होती. त्यामुळे मामांच्या दर्शनाच्या हेतूने बरीच गर्दी झाली होती. जेवणात खीर, आमटी आणि भात असा बेत आखण्यात आला होता. जेवणाच्या पंक्तीवर पंक्ती उठल्या. लग्नात गर्दी इतकी होती की अन्न कमी पडेल अशी भीती स्वयंपाकांना वाटत होती, कारण लग्नातील अन्न अगदी बेतानेच बनवले होते. परंतु तसे झाले नाही. वऱ्हाड्यांची गर्दी अधिक असूनही सर्वांना अन्न पुरेसे झाले आणि काहीसे शिल्लकही राहिले. तेव्हा बाळूमामांच्या कृपेनेच हे घडल्याची मायप्पाला खात्री झाली. चिपरीत लग्नाची ही धांदल सुरू असताना तिकडे औरनाळा कलाप्पा धोंडीबा सुतार यांच्या घरातील लग्न कार्यालाही मामा समक्ष हजर होते. कलाप्पा सुतार मामांचा एकनिष्ठ भक्त होता. मामांच्या बकऱ्यांचा तळ औरनाळात असताना कलाप्पा सुतार यांच्या घरचेच जेवण तळावर येत असे. त्यामुळे तेथील शुभकार्यात हजर राहणे मामांसाठी अगत्याचेच होते. त्याच दिवशी नेंदाचा विठू पाटील मामांच्या बकऱ्यांच्या तळावर उपस्थित होता. त्यांना मामा म्हणाले होते, मी चिपरीच्या लग्नातही पंचरंगी तांदूळ टाकून आलोय बघ. यावरून अक्षय तृतीयेच्या एकाच मुहूर्तावर दोन वेगवेगळ्या गावात लागलेल्या लग्न समारंभाला एकाच वेळी मामा हजर होते हे पुढे अनेकांना माहिती झाले. अशा प्रकारे एकाच वेळी बाळूमामा दोन लग्न समारंभात उपस्थित झाले. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.